नमस्कार. राज्यात पुढील 48 तासात पुन्हा पावसाचा अंदाज. पाहूयात सविस्तर अपडेट. हवामान अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. 1 मार्च असे 3 दिवस खानदेश, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात 10 जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर तुरळक ठिकाणी विजांच्या गडगडासह किरकोळ ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता असल्याचे मत ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी व्यक्त केलं आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर अशा 5 जिल्ह्यात व लगतच्या परिसरात आजपासून ते 1 मार्चपर्यंत असे 3 दिवस गारपिटीचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यात गडगडासह पावसाची शक्यता. मराठवाड्यातील संपूर्ण 8 जिल्ह्यात दिनांक 28 फेब्रुवारी ते 2 मार्च असे 4 दिवस ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडासह किरकोळ ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 28 आणि 29 फेब्रुवारीला मराठवाड्यात गारपिटीचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे, असा अंदाज माणिकराव खुळे यांनी दिला आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.